S M star Marathi.
नमस्कार, S M star Marathi न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मी स्नेहल. चला तर मग पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
जाखापूर केंगार वस्ती येथे झिरो वायरमन आणि फिटिंग मिस्त्री यांनी वाचवले माकडाच्या पिलाचे प्राण. झिरो वायरमन साठे साहेब आणि फिटिंग मिस्त्री जगन्नाथ माने यांचे ग्रामस्थाकडून मोठे कौतुक. कवठेमहांकाळ तालुक्यातील जाखापूर येथे सरपंच यांच्या सांगण्यावरून संलग्न पालखी सोहळ्यासाठी लाईटची व्यवस्था करण्यासाठी झिरो वायरमन साठे साहेब आणि फिटिंग मिस्त्री जगन्नाथ माने जाखापूर गावच्या पश्चिम बाजूस केंगार वस्ती येथे गेले होते. संलग्न पालखी सोहळ्यासाठी संलग्न मैदानावर उपस्थित भाविक भक्त आणि ग्रामस्थांच्या सोयीसाठी लाईटची व्यवस्था करण्यात डीपीतून लाईट बंद करण्यासाठी झिरो वायरमन साठे साहेब आणि फिटिंग मिस्त्री जगन्नाथ माने गेले असता डीपीवर एक माकडाचे पिल्लू एच डी पी वर चढून बसले असल्याचे निदर्शनास आले. त्याला हुसकवण्याचा प्रयत्न केला असता माकडाचे पिल्लू डीपीवरून खाली येण्यास किंवा जराही जाग्यावरून हलत नव्हते. वारंवार प्रयत्न केल्यानंतर झिरो वायरमन साठे साहेब आणि फिटिंग मिस्त्री जगन्नाथ माने यांच्या लक्षात आले, लाईट चालू असताना माकडाचे पिल्लू डीपीवर चढल्याने पिलाला करंट लागल्याने भीतीने सुरक्षित ठिकाणी बसून राहिले होते. त्यामुळे हुसकवण्याने भीतीने जागा सोडून बाजूला होत नव्हते. केंगार वस्तीवरील या प्रसंगाचे गांभीर्य लक्षात घेऊन झिरो वायरमन साठे साहेब आणि फिटिंग मिस्त्री जगन्नाथ माने यांनी वरिष्ठांना याची माहिती देऊन डीपीतील वरिष्ठांना याची माहिती देऊन डीपीतील वरून लाईट बंद करून घेतली आणि सावधपणे माकडाच्या पिलाला डीपीवरून खाली उतरून नॅचरली वातावरणात सुरक्षितपणे सोडून दिले. डीपीतील करंट सुरू असल्याने माकडाच्या पिलाला करंट लागला होता. त्यामुळे भीतीने माकडाचे पिल्लू डीपीच्या पोलवर सुरक्षितपणे बसले होते. डीपीच्या पोलवरून बाजूला गेल्यास पुन्हा करंट लागण्याच्या भीतीने बिथरल्याने जीव वाचवण्यासाठी कोणाच्या तरी मदतीची वाट पाहत असावी. झिरो वायरमन साठे साहेब आणि फिटिंग मिस्त्री जगन्नाथ माने यांनी प्रसंगावधान राखून गांभीर्याने कार्यतत्परता दाखवून माकडाच्या पिलाला डीपीवरून सुरक्षितपणे अगदी आदिवासात सोडून देऊन पिलाचे प्राण वाचवून जीवदान दिले. त्यामुळे केंगार वस्ती आणि जाखापूर ग्रामस्थाकडून झिरो वायरमन साठे साहेब आणि फिटिंग मिस्त्री जगन्नाथ माने यांचे मोठे कौतुक केले जात आहे.
ताज्या घडामोडींसोबत अपडेट राहण्यासाठी S M star Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे आमचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील.